गोपाळवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमॅनपदी मानसिंग दरेकर तर व्हाईस चेअरमॅनपदी सौ सुमन अशोक जवक यांची बिनविरोध निवड. दौंड तालुक्यातील गोपाळवाडी गावातील मस्कोबानाथ विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमॅनपदी मानसिंग तुकाराम दरेकर व व्हाईस चेअरमॅनपदी सौ सुमन अशोक जवक यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी TS Rajbhoj यांनी केली आहे. नवनिर्वाचित चेअरमॅन मानसिंग दरेकर म्हणाले की सर्वांच्या व संस्थेच्या हिताचे निर्णय घेण्यात येतील. यावेळी गोपाळवाडी गावचे माजी सरपंच अशोकराव सुळ, माजी चेअरमॅन बाळासाहेब गिरमे, गोरख होले, तुकाराम होले, शांताराम होले, सोन्या बापू दरेकर, योगेश चोरमले, शालनताई टेकवडे, अशोक जवक, लालचंद दरेकर, शंकर काळे, संस्थेचे सचिव छगन सुळ, सहसचिव पांडुरंग लोणकर आदींसह सभासद उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.
चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी मानसिंगजी दरेकर आणि जवकता यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. आमची सर्व सदस्य बॉडी गोपाळवाडीची सोसायटीचा चांगला विकास करण्यासाठी कार्यरत राहील व सभासदांना डिव्हिडंड कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सर्व सोसायटीचे सदस्य काम करत राहू.
मस्कोबानाथ विकास सोसायटीच्या चेअरमनपदी माझी निवड झाल्याबद्दल सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार. व्हाईस चेअरमनपदी सुमन अशोक जवक यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली आहे. तरी सर्व सभासदांच्या हिताचे निर्णय मुस्कोबानाथ विकास सोसायटीच्या हिशोबाने हे घेण्यात येईल. आमचे सहकारी अशोकराव सूळ, बाळासाहेब गिरमे, गोरख होले, तुकाराम होले, योगेश चोरमले, शरद पवार, योगेश चोरमले, महेश पवार, दिलीप सूळ, शांताराम होले, बप्पू बबन दरेकर ह्या सगळ्या संस्थेच्या मेंबरचं हार्दिक अभिनंदन. तसेच जे सोसायटीच्या हिताचे निर्णय सर्वामते संचालक मंडळ घेण्यात येईल. तसेच सचिव आणि सहसचिव व्यवस्थित काम करून संस्थेमध्ये जेवढा नफा झालेला आहे ते सर्व सदस्य बॉडीच्या हिशोबाने. ठीक आहे.